जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांनी 16 व 17 नोव्हेंबर रोजी मतदारसंघातील संतनगरी शेगाव शहर व ग्रामीण भागात निवडणूक प्रचार दौरा करून नागरिकांशी थेट संवाद साधला. निवडणूक प्रचाराच्या निमित्ताने डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व असंख्य नागरिकांच्या उपस्थितीत शेगाव शहरासह तालुक्यातील इतर गावांमध्ये 17 नोव्हेंबर रोजी भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. संतनगरीतील जगदंबा चौक, तहसील कार्यालय, रेल्वे स्टेशन, अग्रसेन चौक, तीन पुतळा परिसर, गजानन सोसायटी, संभाजी चौक या मार्गाने मार्गक्रमण करीत नवीन कॉटन मार्केटजवळ या भव्य प्रचार रॅलीचा समारोप झाला. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकरांसह वंचित बहुजन आघाडीच्या विविध नेत्यांच्या जाहीर निवडणूक प्रचार सभा संपन्न झाल्या आहेत. त्याचसोबत वंचितचे उमेदवार डॉक्टर प्रवीण पाटील यांचा मतदारसंघात खूप मोठा जनसंपर्क आहे. त्याचा फायदा वंचित बहुजन आघाडीला नक्कीच होणार असल्याची चर्चा मतदारसंघातील जनतेमध्ये होताना दिसत आहे. मतदारसंघामध्ये भाजपा, महायुती, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीसोबतच परिवर्तन महाशक्तीचा निवडणूक प्रचार सध्या आघाडीवर असल्याने या ठिकाणी चौरंगी लढतीचे स्पष्ट संकेत दिसून येत आहेत. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रवीण पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य शेगाव शहरातून ही रॅली निघालेली आहे आणि आपण ही रॅली बघता, रॅलीचा प्रतिसाद बघता सर्व समाजातील, सर्व स्तरातील स्त्री, पुरुष सर्वांचा सहभाग आहे आणि येणाऱ्या 23 तारखेला प्रवीणदादा पाटील हे प्रचंड मताने निवडून येतील असा आम्ही आशावाद व्यक्त करतो. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो.